एक घडलेलं मासलेवाईक उदाहरण देतो. काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. माझ्या एका फेसबूक फ्रेंडाचा फोन आला होता. त्याने विचारलं, “तुम्ही आर्टिस्ट आहात का?” <laughs> खरं तर माझी प्रोफाईल लॉक बिक नसते. माझ्या प्रोफाईलमध्ये सगळं लिहिलेलं आहे. पण तरी मी म्हटलं, “हो, कधी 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 काढतो चित्र !” तर म्हणाला, “वा वा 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 छान, मग तुमच्यासाठी अमुक ठिकाणी फेस्टिवल आहे !” मी म्हटलं, “बरं, मग ?” “तुमची चित्र द्या !” मी म्हटलं, “कोणती चित्र? तुम्ही बघितलीत का?” “नाही, मी बघितली नाही, पण द्या ना तुम्हाला हवीत ती चित्रे द्या !” “अहो, आम्ही मोठा आर्ट फेस्टिवल करतोय, मोठे मोठे लोक येणार आहेत." म्हटलं, “ठीक आहे, पण चित्र नेण्या आणण्याच्या व्यवस्थेचं काय? चित्र सुरक्षित परत कोण आणून देणार आहे का?” तर तो बिचकला. म्हणाला, “अहो, तुम्हीच आणून द्यायची आणि घेऊन जायची, तुम्ही आर्टिस्ट आहात ना !” मी म्हणालो, “अच्छा अच्छा..” मग म्हणाला, “फक्त 10,000 भरायचे आहेत स्टॉलचे." मी उडालो. म्हटलं, “10,000 मी का भरू?” “तुम्ही आर्टिस्ट आहात ना, तिथे खूप लोक येतील, तुम्हाला एक्स्पोजर मिळेल." म्हटलं, “अच्छा, पण मग माझ्याकडे 10,000 नसले तर?” तर तो म्हणाला, “बघा, जमवा कुठूनही, थोडेच स्टॉल शिल्लक आहेत, चांगले एक्सपोजर आहे, बऱ्याच लोकांनी पैसे भरले आहेत, उद्यापर्यंत फुल होतील स्टॉल." म्हणजे म्हणजे जे पैसे भरतील त्यांना स्टॉल मिळेल. थोडक्यात पैसे भरून तिथे चित्र लावणारा त्याच्या लेखी आर्टिस्ट. एक प्रकारे त्याचेही बरोबरच आहे. पैसे भरणाऱ्या आर्टिस्टना स्टॉल देऊन तो त्याचा बिझनेस सांभाळत होता. तसा एखादा आंबा उत्पादक असतो, तो झाडांची काळजी घेतो, खत पाणी करतो, चांगल्या फळाची अढी लावतो. पण त्याला आंबा विक्रीसाठी कुठेतरी स्टॉल लावायला हवा ना, किंवा कुणा आडत्याला आंबा विक्रीसाठी द्यायला हवा. शेवटी तो व्यवहार आहे. पैसे घेऊन आंबा महोत्सव भरवणारा बागायतदार असेलच असे नाही. आंबा उत्पादकांना विक्रीसाठी जागा उपलब्ध करून देणे हाच त्याचा व्यवसाय आहे. ठीक आहे. पण मनात विचार आला, आंबा उत्पादकांनी पैसे भरून आंबा महोत्सवात भाग घेतला नाही मनात विचार आला, आंबा उत्पादकांनी पैसे भरून आंबा महोत्सवात भाग घेतला नाही तर त्यांच्या आंब्याची बोरं होणार का? <laughs> त्याहून खतरनाक म्हणजे आंबा महोत्सवात पैसे भरून चिन्यामिन्या बोरं किंवा काशी बोरं आकर्षक पॅकेजिंग करून आंबे म्हणून विकायला आले तर कदाचित ती बोरं उद्या छोट्या आकाराचे काशी आंबे किंवा चिन्यामिन्या हापूस म्हणूनच ओळखले जातील. विनोद बाजूला राहू द्या, पण त्याचा तो कला महोत्सव जोरात चालू आहे. मी तर काही भाग घेतला नाही, माझी चित्रे घरीच आहेत. मला तो म्हणत असेल, आता काय, बस आता तुझ्या झाडाचे आंबे तूच खात, नाहीतर अडीतच जाशील सडून. मी जरी म्हटले, अरे पण बोरं आंबे म्हणून विकणे कितपत योग्य, तर तो म्हणेल, ज्यांना आंब्याची चव माहीतच नाही त्यांना बोरं आंबे म्हणून खाल्ले तर काय फरक पडतो. सहसा कमिशन वर्क दुसऱ्या आर्टिस्टचे काम कॉपी करून मागतात. सहसा कमिशन वर्क म्हणून दुसऱ्या आर्टिस्टचे काम कॉपी करून मागतात. मूळ आर्टिस्टचे मूळ काम घेण्याची त्यांच्याकडे ताकद नसते आणि आपल्या आवाक्यातल्या आर्टिस्टचे स्वतःचे मूळ काम विकत घेण्याची दानत नसते. आता तर असं ऐकलंय, आंबे विकणारे गावीच आहेत आणि बोरं विकणाऱ्यांनी मुंबईत फ्लॅट घेतले आहेत. बोरे बोरे म्हणूनच विकून फ्लॅट घेतले तर हरकत नाहीच, पण कलेच्या बाजारात बोरे आंबे म्हणून विकली जातात आणि अशीच तर सिस्टीम म्हणजे व्यवस्था असते. पण घेवत बिचारे फ्लॅट. मी 10,000 त्याच्या स्टॉलमध्ये किंवा त्याच्या घशात घालण्याऐवजी त्या पैशात माझ्या आंब्याच्या झाडाला थोडं खत घातलं. आंबा कसा अधिक सकस होईल असा विचार केला. आशा आहे आंब्याची खरी चव कळणारी माणसं मोहोर आला की त्या मोहोराच्या सुवासावर येतील आंब्यासाठी विचारणा करायला. आणि नाही आली तरी मी गावी कौलारू घरात आंब्याच्या सावलीत बरा आहे. तसंही आंब्याची बोरं करून विकण्याची आयडिया सरजी माझ्याकडे तरी नाही.